सुप्रभात सगळ्यांना, ओम नमः शिवाय. आज आहे वार सोमवार आणि आजच आहे किट्टूचा बर्थडे, म्हणजेच आपल्या कृतिकाचा बर्थडे. पाच फेब्रुवारी तारीख आहे आज. तर तिचं औक्षण करून आपण निघणार आहे सिद्धेश्वर मंदिरला. आज पूर्ण व्लॉग जे होणार आहे किट्टूच्या बर्थडेचा होणार आहे. तर जे कोणी काका किट्टूचे मावशी लोकं असतील, काका लोकं असतील, जे हे व्हिडिओ बघत आहेत, तर त्यांनी सगळ्यांनी कृतिकाला भरभरून आशीर्वाद द्यावे हीच तुम्हा सगळ्यांना मनापासून निवेदन. आणि आजचा व्हिडिओ जे आहे शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पूर्ण बर्थडेचा जो ब्लॉग आहे शेअर करण्यात आला आहे, जेणेकरून तुम्ही के कृतिकाचं जे बर्थडे आहे मिस करणार नाही. चला तर मग व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा आणि आपल्या मराठी माणसांना सपोर्ट करायला विसरू नका. आणि अशाच रीतीने मला प्रतिसाद देत राहा आणि चांगले चांगले कमेंट राहा करत राहा, कारण मलाही कळेल की मला माझ्या प्रेक्षकांकडून किती प्रेम मिळत आहे.
ಮಾಡ್ಕೋತ ಎಲ್ಲ ಕೈ ಚಂದಾಗಿ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ ಸೇವಾ ಒಟ್ಟ ಇದು ಮಾಡಲ್ಲ ನೋಡಲ್ಲಿ.
हां, शकर खा.
साखर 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 साखर.
ಶಕರ್ಕ Happy birthday.
ते मी मला करते मग. Shambho थांब.
Day to you.
Thank you ಪಿಲ್ಲಿ. ಬಸ್ ಬಸ್.
हा झालं आता चालली काय? हा सरका होऊ दे तिच्या एकदा.
ಏ ಸುನಿಲ್ ಮಾಡು.
ते ह्याला केले ना हो भाऊबीजला.
ಏ ತೂ ಆರತಿ ಕರೋ ಫಕ್ತ ಕುಲ
ಏ ನಂಗೆ ಆರತಿ नको.
हा धर.
ಆರತಿ ಮಾಡ್ಬೇಡ, ಮೂರ್ ಆತಾವ.
ಏ ಆರತಿ ಮಾಡಲ್ಲ, ಫಕ್ತ ಹಿಂಗೆ ಹಿಡಿತು ನಾವು ತೆಗಿ ಫೋಟೋ.
मी ಮಾಡ್ತೀರಿ
ಈ ಕಡೆ ಬಾ, ಈ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ಈ ಕಡೆ.
पप्पाकडे बघ, शंभूकडे. आयुष्य
ನೋಡಿ ಮಾಡ್ತಾಳ. ಯಾರಾದ್ರೂ ಗುಡಿಗೊಳಗ ಕೈ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಅಂದಾಗ
कोणाला करते? हा तुमच्या दादांच्या गाडीमधलं पेट्रोलही संपलं होतं, तेही आपण भरून घेतलं. त्यानंतर आजचा दिवस जो आहे पूर्णपणे फक्त फिरण्यात आणि सेलिब्रेशन करण्यातच गेला. तो कसा बघत राहा पुढे. आपण आलो आहोत श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या मंदिरात. तर सोलापूर नगरी जी आहे सिद्धेश्वरांची पावन नगरी म्हणून ओळखली जाते. तर त्या सिद्धेश्वरांचे दर्शन आज आप तुम्हीसुद्धा माझ्यासोबत करणार आहात. तर मी आशा करते की तुम्हाला व्यवस्थित दर्शन मिळेल. कसं धरली? छान छान.
तू घातली.
हे ये इकडं पिलं, कम कम बेबी. चला. हाय.
या.
नड.
कीर्तिका
गजरा
ओ बिळाला ಬಿಟ್ರ ನಡ್ರಿ. ಹಾ ನೋಡ,
हे माझं काढा ह्याच्या संग. इकडे बघा, मी इतर ते मग लगेच चारून खसा.
हां ते पट्टावर करा तिचं, गजराच्या मागं टाका ते, म्हणजे बसते.
छाड्याकडे बरोबर जेवण करून मामाला नमः शिवाय म्हणा.
ओम नमः शिवाय.
शंभो करा, शंभो करा.
घाबराले सोडा ते.
हे शंभोच आहे.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ಎಲ್ಲ ನೀರ್ ಏಟ್ ಸ್ವಚ್ಛ ಮಾಡ್ಯಾರ.
लढे रे
चला पाणी कुठे पिलो? पाणी पाणी
पाणी. हा हा पाणी बघायचं ना. हा मग गणपती बाप्पाला शंभो करायचं.
ಆಕಿ ಎಟ್ ಹೌಸ್ ನೋಡ್ ತಿರುಗಾಡೋದು.
ए
बघ,
शंभो करा देवीला, शंभो करा, शंभो करा, शंभो करा.
शंभर करायचं येतं दीदीला.
इथं करायचं असं. शंभो
बरं येते तुझ्या पोचल्या फोन कर.
शंभो करा, शंभो शंभो करतो.
इकडे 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 ते काय करा, गजराचे महाग घाल पटा.
ಈಗ ಪಟ್ಟ ಸರ್ಲಿತ್ತದ, ಅದು ಹಿಂದಿನ ಸೈಡ್ ಹಾಕ್ರಿ. ಗಜರಾच्या मागा घाला, पुढे येणार नाही.
हा चला चला.
चला.
चल, बाबाचं मन दुसरीकडंच आहे.
ए नाही, तसं काय नाही.
मग काय बाबा उगा आला आपला.
बाबा वर्षात ना आज देव बाबा बाबा.
हे मुख्य मंदिराचा परिसर आहे. खूपच म्हणजे मनाला प्रसन्न करणारा असं परिसर आहे. या इथे सिद्धेश्वर महाराजांनी जिवंत समाधी घेतली होती.
ये पिलो
ये एड सर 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 sir sir ನಡೀತಾವ ಕೂದಲೊಂದು ಉಚ್ಚ
कुठं आहे तुम्ही सध्याला?
ಚಂದ ಕಟ್ಕೋಕ್ ಹೋದ್ಲು ಹುಚ್ಚ ನೋಡಲ್ಲ.
येते. आज गर्दी भाडा.
ए स्वामी नाही सीताराम.
आमच्याकडे आमच्या काय कशाला असं करते का? थांबा बरं, थांबा बरं, थांबा बरं.
चला.
पाणी बघते पाणी. ए पिलू धर, ते काकाला दे पैसे, दे पैसे दे, पैसे दे बाबाला, पैसे
तिचा वाढदिवस दादाला. कोड रे कोड रे, घाबरते
ते काकाला पैसे दे.
पैसे देऊन पैसे देऊन
अहो ती.
मी आहे, मी आहे की ये
जा
ये. जा.
तुझ्या हाताने दे का?
हा, चल.
न्यू वर न्यू.
अरे पैसे दे गं. हा कारण दे.
कारंजा यावा.
संध्याकाळचे चार वाजले आहेत आणि ह्या इथे डेकोरेशनची तयारी चालू आहे. सगळेच जण एकत्र येऊन तयारी करत आहेत. कृतिकाचे आजोबा, पप्पा, काका, काकू, आजी सगळेच. आणि घर भरून आलं होतं. म्हणूनच हे एकच असा प्रसंग असतो, सण असू दे, कोणाचा बर्थडे असू दे, काही असू दे, हे असा एकच प्रसंग असतो की जेणेकरून सगळेजण आपल्या बिझी शेड्यूलमधून टाईम काढून, वेळ काढून एकत्र येतात. नाहीतर एरवी कोण कोणाच्या घरी जात नाही किंवा असं एकत्र येण्याचा प्रसंग येत नाही. म्हणूनच आपण सगळ्या प्रकारचे सण वार किंवा बर्थडे असतील, लग्नाचे वाढदिवस असतील, काही प्रसंग असू दे, साजरा केला पाहिजे.